नमस्कार. घरोघरी तांदूळ आणि उडदाची डाळ मिक्स करून त्याचे डोसे केले जातात, परंतु आज आपण तांदूळ उडीद डाळीचा वापर न करता नाचणीच्या पिठापासून छान कुरकुरीत असे डोसे करणार आहोत. हे डोसे करण्यासाठी खूप जास्त वेळ देखील लागत नाही आणि झटपट असे काही मिनिटातच हे डोसे तयार होतात. तर डोशांसोबत मी झटपट अशी एक ओल्या नारळाची चटणी देखील करून दाखवणार आहे. सर्वात प्रथम डोसा बॅटर बनवण्यासाठी मी एका बाउलमध्ये एक वाटी चाळून नाचणीचे पीठ घेतलेले आहे. भाकरीसाठी जे नाचणीचे पीठ वापरतो त्याच पिठाचा मी डोसे बनवण्यासाठी वापर केलेला आहे. तुम्ही रेडीमेड नाचणीचे पीठ बाजारात जे मिळते ते वापरले तरीही चालेल. ज्या वाटीने नाचणीचे पीठ घेतले त्याच वाटीने मी अर्धा वाटी चाळून घेतलेले तांदळाची पिठी देखील टाकून घेणार आहे. प्रमाण घेण्यासाठी घरातील कोणतीही एक वाटी तुम्ही निश्चित करू शकता. आता त्यामध्ये आपण ज्या वाटीने नाचणीचे पीठ आणि तांदळाची पिठी घेतली त्याच वाटीने मी पाव वाटी त्यामध्ये बारीक रवा टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर जाड रवा थोडासा तुम्ही मिक्सरला फिरवून तो टाकला तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी मी एक वाटी नाचणीचे पीठ, अर्धा वाटी तांदळाचे पीठ आणि पाव वाटी मी ह्या ठिकाणी 0 नंबरचा बारीक रवा वापरलेला आहे. रवा टाकल्यामुळे डोसे कुरकुरीत होतात आणि तांदळाच्या पिठीमुळे डोशांना छान बाइंडिंग असे येते. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे सर्व जिन्नस मी घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण इतर सर्व जिन्नस टाकून घेऊयात. तर सर्वात प्रथम त्यामध्ये मी एक छोटा चमचा जिरे टाकून घेतलेले आहे. त्यानंतर पाव चमचा हिंग. आता त्यामध्ये मी पाव चमचा आमचूर पावडर टाकून घेणार आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला किंवा एक चमचा लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. सर्व सुके जिन्नस टाकून झाल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. वेट लॉससाठी तर ही परफेक्ट आणि टेस्टी अशी रेसिपी आहे. पीठ आंबवून नंतर डोसे करायचं म्हणजे खूप वेळ जातो, परंतु या डोशांसाठी अजिबात वेळ देखील लागत नाही. झटपट असे कुरकुरीत डोसे तयार होतात. आता त्यामध्ये मी पोह्याच्या चमच्याने एक चमचा हिरवी मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसणाची पेस्ट टाकून घेतलेली आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा देखील आता टाकून घेऊयात. आता त्यामध्ये मी बारीक किसून घेतलेला गाजर टाकून घेणार आहे. तुम्हाला ज्या भाज्या डोशांमध्ये आवडतात त्या भाज्या तुम्ही बारीक चिरून यामध्ये टाकल्या तरीही चालेल. तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये तुम्ही बारीक चिरलेला पालक, कोबी किंवा फ्लॉवर देखील तुम्ही किसून टाकू शकता. सर्व जिन्नस टाकून झाल्यानंतर आता त्यामध्ये मी थोडे थोडे पाणी टाकून डोसा बॅटर पातळसर असे करून घेणार आहे.
लगेच सर्व पाणी न टाकता पिठाचा अंदाज घेत घेत त्यामध्ये पाणी टाकून घ्यावे. तर सुरुवातीला ह्यामध्ये मी 1 वाटी पाणी टाकून घेतलेले आहे. नेहमी आपण डोशासाठी तांदळाचे बॅटर ज्याप्रमाणे तयार करतो त्यापेक्षा हे बॅटर पातळसर असते. तर अजून मी त्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून पातळसर असे बॅटर करून घेतलेले आहे. ह्याच बॅटरचा तुम्हाला उत्तप्पा किंवा सेट डोसा करायचा असेल तर ही ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी परफेक्ट अशी आहे. परंतु मी डोसा करणार असल्यामुळे अजून त्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून हे बॅटर पातळसर असे करून घेणार आहे. तर ह्या ठिकाणी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे बॅटरची कन्सिस्टन्सी असायला हवी, ह्यापेक्षा घट्ट आणि ह्यापेक्षा जास्त पातळ देखील असू नये. ज्या वाटीने नाचणीचे पीठ घेतले त्या वाटीने मी या बॅटरमध्ये 2.5 वाटी पाणी ओतून घेतलेले आहे. आता त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकून घेते. डोसे दिसायला अजून सुंदर असे दिसण्यासाठी त्यामध्ये मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा बॅटर हे व्यवस्थित एकसारखे करून घेणार आहे. दही सोडा न वापरता झटपट असे नाचणीचे पिठाचे डोसे तयार होतात. बॅटर व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर फक्त 5 मिनिटं आपण हे बाजूला ठेवून झटपट अशी ओल्या नारळाची चटणी देखील करून घेणार आहोत. ओल्या नारळाची चटणी करण्यासाठी मी मिक्सरच्या जारमध्ये 2 हिरवी मिरची, भरपूर सारी कोथिंबीर आणि अर्धा वाटी ओल्या खोबऱ्याचे तुकडे टाकून घेतलेले आहे. मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. चटणीला छान दाटसरपणा येण्यासाठी त्यामध्ये मी 1 चमचाभर शेंगदाणे टाकून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकूयात. थोडासा लिंबाचा रस टाकला तरीही चालेल. आता गरजेनुसार पाणी टाकून आपण हे सर्व जिन्नस मिक्सरला बारीक असे वाटून घेऊन झटपट अशी ओल्या नारळाची चटणी करून घेऊयात. मध्यम गॅसवरती मी डोसा पॅन गरम करून घेतलेला आहे. आता त्याला थोडंसं तेल लावून घेऊयात. तेल लावून झाल्यानंतर मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे पळीच्या साहाय्याने सुरुवातीला आपण तव्याच्या कडेच्या साईडला अशा प्रकारे डोसा बॅटर ओतून घेणार आहोत. सुरुवातीला तव्याच्या कडेला बॅटर टाकल्यामुळे डोसा हा मधोमध अजिबात जाड होत नाही. तर ह्या ठिकाणी डोसा बॅटर टाकून झाल्यानंतर आपण गॅसची आच मोठी करून एका बाजूने डोसा खरपूस असा भाजून घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी डोसासाठी तेलाचा वापर केलेला आहे. तुम्ही तूप किंवा बटरचा देखील वापर करू शकता. चला तर एका बाजूने आपण छानपैकी हा डोसा भाजून घेऊयात. डोसा एका बाजूने भाजून झाल्यानंतर तो पलटी करून आपण दुसऱ्या बाजूने देखील खरपूस असा डोसा भाजून घेणार आहोत. कलर पहा डोस्याला किती सुंदर असा आलेला आहे. तर ह्या ठिकाणी पहा दुसऱ्या बाजूने देखील खरपूस असा मी डोसा भाजून घेतलेला आहे.
अजून तुम्हाला कुरकुरीत डोसा हवा असेल तर तुम्ही जास्त वेळ ठेवून हा कुरकुरीत देखील करू शकता. चला तर अशाच प्रकारे तुम्हाला अजून एक मी डोसा करून दाखवते. एका बाजूने डोसा भाजल्यानंतर डोशाचा हलकासा कलर बदलतो, त्यानंतरच हा डोसा पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील भाजून घ्यावा. अजिबात हे डोसे तव्याला देखील चिकटत नाही, अलगद असे हे डोसे निघाले जातात. तर ह्या ठिकाणी अशा प्रकारे झटपट मी नाचणीच्या पिठाचे कुरकुरीत डोसे आणि ओल्या नारळाची चटणी देखील सर्व केलेली आहे. तुम्ही देखील हे डोसे करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.